नमस्कार मित्र हो, जीवनात आरोग्याला फार महत्त्व आहे. शरीराचे आरोग्य चांगले असेल तरच शरीर साथ देते. त्यातीलच एक अवयव म्हणजे यकृत होय. 2010मध्ये European Association for the Study of the लिव्हरने 1966मध्ये स्थापना दिवसाचे औचित्य साधून पहिला जागतिक यकृत दिवस सुरू केला. तेव्हापासून दरवर्षी 19 एप्रिल हा दिवस जागतिक यकृत दिन म्हणून संपूर्ण जगभरात साजरा केला जातो. हा एक जागतिक उपक्रम असून यकृताच्या आरोग्याविषयी जागरूकता वाढवणे आणि यकृत रोग प्रतिबंधकांना प्रोत्साहन देणे आहे. यकृत हा एक महत्त्वाचा अवयव आहे जो शरीरातील चयापचय, डिटॉक्सिफिकेशन, पित्ताचे उत्पादन, जीवनसत्वे आणि पोषण, खनिजांची साठवण अशा असंख्य कार्यासाठी जबाबदार आहे. यकृत प्रौढांमध्ये सुमारे 3 पौंड वजनाचे सर्वात मोठे अंतर्गत अवयव आहे. व्हायरल इन्फेक्शन, अल्कोहोलचे सेवन, लठ्ठपणा आणि अनुवंशिकता यांसह अनेक कारणामुळे यकृतास आजार होतात. अभ्यासानुसार दरवर्षी सुमारे 20 लाख लोक जगभरात यकृताच्या आजाराने मरण पावतात. यासाठी उपाय संतुलित आहार, फळे, भाज्या, संपूर्ण धान्य आणि पातळ प्रथिने समृद्ध आहार, पुरेशा प्रमाणात पाणी, व्यायाम तसेच धूम्रपान, मद्यपान टाळणे गरजेचे आहे. तथापि त्याचे महत्त्व असूनही समस्या निर्माण होईपर्यंत यकृताच्या आरोग्याकडे दुर्लक्ष केले जाते. परंतु लक्षात ठेवा, निरोगी यकृत ही जीवनाची गुरुकिल्ली आहे. त्याची नीट जपणूक केली तर जागतिक स्तरावर यकृताच्या आजाराचे ओझे कमी करू शकतो. म्हणूनच यावर्षीची जागतिक यकृत दिनाची थीम आहे जागरूक रहा, नियमित यकृताची तपासणी करा.